नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी आत्ता आलेलो आहे जिल्हा परिषदेच्या मैदानावरती. माझ्यासमवेत सातारा फटाका असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. खरं तर दिवाळीमध्ये कायमस्वरूपी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि सुरक्षितरित्या सातारकरांना फटाका खरेदी करता यावी यासाठी खरं तर हे सातारचे असोसिएशनचे सर्व शिलेदार माझ्यासमवेत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, मी श्रीकांत आंबेकर, सातारा फटाका असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आज दिवाळी 18 तारखेपासून सुरू होती आहे आणि सातारा फटाका असोसिएशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आज जिल्हा परिषद मैदानावर स्टॉलच्या उभारणीला सुरुवात झालेली आहे. साधारण 1-2 दिवसात सगळी उभारणी कंप्लीट होऊन प्रत्यक्ष माल लागून ग्राहकांच्या करिता फटाक्यांची विक्री सुरू होईल.
आज सातारामध्ये खरं तर फटाका असोसिएशन आपण स्थापन केलेले आहे आणि या माध्यमातून एका ठिकाणी सर्व म्हणजे फटाका खरेदी करण्याची सुविधा आपण उपलब्ध करता. आपण ह्या सुविधा उपलब्ध करून देत असताना नेमकं या ठिकाणी काय काय आपण ग्राहकांसाठी किंवा सातारकरांसाठी उपलब्ध करून देत असता?
आम्ही या जिल्हा परिषद मैदानावर फटाका असोसिएशनच्या वतीने जेव्हापासून हे मैदान घेतलं आहे तेव्हापासून आम्ही सर्वात प्रथम ज्या गोष्टी आहेत ज्या सातारकरांना आवश्यक आहे, फटाका स्टॉलच्या व्यतिरिक्तसुद्धा ग्राहकांनी सुरक्षितपणे आत येणं, त्यांची वाहनं पार्किंग होणं, त्यांना व्यवस्थितरित्या खरेदी करता आली पाहिजे. त्यानंतर इथं फटाका असोसिएशनच्या वतीने फटाका स्टॉल्स असताना एक पार्किंगची सुविधा ही सर्वात महत्त्वाची केलेली आहे. दुसरी भव्य लाईट व्यवस्था की सर्वांना व्यवसाय करता आला पाहिजे, सर्व ग्राहकांना सर्व ठिकाणी विद्युत व्यवस्थेमध्ये व्यवस्थित खरेदी करता आली पाहिजे, त्यासाठी आकर्षक विद्युत व्यवस्था. त्यानंतर फटाक्याच्या दृष्टीनं इथं पाण्याच्या गाडीची, नगरपालिकेची फायर फायटरची गाडी याची व्यवस्था असते. या व्यतिरिक्त प्रत्येक स्टॉलवर फायरचा सिलेंडरसुद्धा आम्ही सेपरेट ठेवत असतो, जो पोलिसांच्या नियमात आवश्यक आहे. आणि पार्किंगची व्यवस्था, फायर फायटरची विद्युत व्यवस्था, परत तुमच्या नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने इथं समजा चोरी होणार नाही, हां, चोरी होणार नाही किंवा कुठल्या प्रकारची लूट वगैरे नाही होणार नाही, यासाठी सिक्युरिटी सिस्टीमसुद्धा ठेवलेली आहे.
नियमानं हरित फटाके.
ही सिक्युरिटी सिस्टीम 24 तासासाठी असते. या वेळेला नागरिकांना तिथून सुरक्षितपणे आत येता यावं, जाता यावं, जाताना ही प्रायव्हेट सुरक्षा व्यवस्था देखील गार्डची ठेवलेली आहे. रात्री 11-12ला स्टॉल बंद झाल्यानंतर पूर्ण रात्रभर या स्टॉलच्या पुढे पाठीमागे सिक्युरिटी व्यवस्था फिरत असती आणि सिक्युरिटी व्यवस्था फिरत असल्यामुळं आमच्या सर्वांचे स्टॉलसुद्धा सुरक्षित असतात.
म्हणजे इथं सुरक्षित आहे. यावर्षी खरं तर दिवाळीचा माहोल आपल्याला सगळ्यांनाच आनंददायी आहे. एका बाजूला बळीराजा आपला जो शेतकरी आहे तो आसमानी संकटामध्ये निश्चितच त्याला त्रास झालेला आहे. त्यासाठी आपण सर्वच जण मदत करत आहोत, आपलं प्रत्येकजण आपण त्या पद्धतीनं काम करत आहोत. मात्र आपले सण सोहळे साजरे पण झाले पाहिजेत. यावर्षी आपण जो फटाक्याच्या अनुषंगानं काय काय व्हरायटी आपण यावेळेस उपलब्ध केलेल्या आहेत याबद्दल काय सांगा?
व्हरायटीच्या बाबतीत जर म्हटलं तर अगदी लहान मुलांना जे लागणारे फटाके आहेत ते अक्षरशः एक सामान्य लहान मुलं आली की पहिलं काय मागतात, नागगोळी आहे का? ह्या सर्वात छोटा आयटम आमचा. या नागगोळीपासून सर्व रंगीबिरंगी फटाके, सौम्य आवाजाचे फटाके, मोठ्या आवाजाचे फटाके, फॅन्सी आयटम. दुसरी गोष्ट, आता एक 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 नवीन आयटम आता यायला लागलेले आहेत फटाक्यामध्ये. जो जो कुठला नवीन आयटम उपलब्ध निर्माण होईल तो तो विक्रीसाठी ठेवण्याचा आम्ही इथं जास्तीत जास्त प्रयत्न करतो. मग त्यात फॅन्सी आयटम आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये फटाका लावल्यानंतर वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये फटाके उडणारे आहेत. यावेळेला पाणी बॉम्ब म्हणून एक आयटम आलेला आहे.
वेगळा असा
पाणी बॉम्ब म्हणून आयटम आला आहे की तो बादलीमध्ये तो फटाका टाकला की तिथं पाण्यातच फुटतो, त्याला पाणी बॉम्ब म्हणून म्हटलं जातं. मागच्या वर्षी बिडी बॉम्ब म्हणून आला होता, जे लहान मुलांचं आकर्षण, त्याच्यापासून धोका असा काही नाही, पण एक वेगळं आकर्षण.
खूप आकर्षक
जसे आपण मोठे फॅन्सी आयटम आकाशामध्ये उडवतो मोठ्या लोकांसाठी, लहान मुलांसाठी 5-7 5 फुटापर्यंत 10 फुटापर्यंत फॅन्सी आयटम उडला पाहिजे, परंतु त्याचा आवाज आला नाही पाहिजे.
आवाज आहे.
असे रंगीबिरंगी फॅन्सी आयटमसुद्धा लहान मुलांसाठी उपलब्ध आहे.
तुम्ही हरित फटाक्याच्या संदर्भात सांगत होता, ते नेमकं काय आहे?
हरित फटाके म्हणजे सुप्रीम कोर्टानं आता जे निर्देश केलेले आहेत, फटाके कसे असावेत, कुठले असावेत, सुप्रीम कोर्टानं सर्व फटाक्यावरची बंदी उठवलेली आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचं स्वागत पहिलं. आणि हरित फटाका जो आहे तो जो बनवला जातो तो शिवकाशीमध्ये बनवला जातो आणि पुऱ्या भारतीयांना दिला जातो. पुऱ्या भारतात शिवकाशीतून सप्लाय होतो. आता जे प्रदूषण होतं म्हणून फटाक्याची जी बोंबाबोंब होत असते, तर ते हरित फटाक्यामुळं जवळजवळ 80% कमी झालेलं आहे. 80% प्रदूषण फटाक्यांना कमी केलेलं आहे हरित फटाक्यामुळं.
यावर्षी फटाक्यांचे दर काय असणार आहेत की प्रत्येक वर्षी हा विषय ऐरणीवर येतोच, स्वस्त आहेत, महागले आहेत, नेमकं काय असणार आहे यावेळेस?
5-10% ही दरवर्षी दरवाढी राहतेच.
हां,
जसं लेबर वाढतो, डिझेल वाढतं, बाकीच्या गोष्टी वाढतात, तसं तो 5-10% फटाका हा दरवर्षी वाढतच असतो.
खरं तर सुरक्षेचा मुद्दा आपण बोललात मागाशी की एकत्रितरित्या फटाके खरेदी केल्यामुळे सुरक्षितरित्या हे कर, पण सातारा शहरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या प्रभागांमध्ये असेल किंवा हद्दवाढीचं आता क्षेत्र वाढले या ठिकाणी किंवा जवळच्या गावांमध्ये खरं तर रस्त्यावरती फटाके धोकादायकरित्या विक्री केली जाते. पोलीस प्रशासन खरं तर तुम्हाला सगळे नियम अटी लावतं, म्हणजे तुम्ही मैदानामध्ये ज्यावेळेस आयोजन करता सुरक्षितरित्या, तुम्हाला सगळे सोपस्कार, तुम्हाला सगळे नियम, तुम्हाला सगळे अटी, मात्र असे रस्त्यावरती नागरिकांना धोका उत्पन्न होईल असं विक्री केली जाते. या अनुषंगानं तुम्ही असोसिएशन म्हणून काय सांगा?
खऱ्या अर्थानं पोलीस स्टेशनमधून आणि सूचना दिल्या जातात आणि प्रांत ऑफिसमधून किंवा तहसीलदार ऑफिसमधून जे आम्हाला लायसन इश्यू केलं जातं, त्या लायसनमधले जर रूल्स बघितले तर आमचे ते जे काही फटाका विक्रेते बांधव आहेत, बाहेर स्टॉल लावणारे, त्यांनासुद्धा ते लायसन्समध्ये ते नियम बंधनकारक त्यांनी ठेवलेले आहेत. असं कुणाला त्या नियमातून वगळलेलं नाही आहे. त्यांना जे नियम आम्हाला आहेत तेच नियम त्यांना आहेत. नंतर आता झालं आहे असं की सर्वांनाच दिवाळीनिमित्त व्यवसाय करूशी वाटतात, सर्वांना छोटे मोठे व्यवसाय करूशी वाटतात. इथं एक मर्यादा आहे, इथं सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातूनच स्टॉल टाकले जातात, तेवढी जागा पण इथं सोडावी लागते.
हो.
आणि साताऱ्यामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की हे जर मैदान सोडलं हे जर तर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून दुसरीकडे अजून कुठं मैदान नाही आहे. की जर असतं मैदान तर त्या आमच्या फटाका विक्रे बांधवांना तिथंसुद्धा सोयीचं झालं असतं.
सोयीचं झालं,
पण अजून एखादं असं मोठं मैदान नाही आहे. एक हजेरी माळाचं मैदान होतं, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय उभं राहिलं आहे.
बरोबर,
दुसरं एक मैदान होतं सैनिक स्कूलचं, तिथं आता सैनिक स्कूलची डिफेन्सची इमारत सुरू होती आहे, बांधकाम चालू आहे. आणि मग राहिलं जिल्हा परिषदेचं मैदान, सगळे ते स्टॉल विक्रेते इथे येऊ शकत नाहीत.
येऊ शकत नाही.
परंतु त्यांनी जरी बाजूला स्टॉल टाकले तरी जे नियम आम्हाला आहेत ते नियम त्यांनाही आहेत. आणि ते व्यवसाय स्वतःचा व्यवसाय किंवा स्वतःचा स्टॉल आणि येणाऱ्या ग्राहकाची सुरक्षितता म्हणून ते देखील तेवढेच सतर्कपणे व्यवसाय करतात. सुरक्षित
सांगा की तुम्ही सातारकरांना काय आव्हान करताय या अनुषंगानं, गुरुच्या गप्पातल्या सर्व प्रेक्षकांना काय आपण आव्हान कराल?
सातारकरांना आम्ही आवाहन हेच करू की दिवाळी हा सण आपल्या सर्वांच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण असतो. दिवाळी म्हटलं की सगळे व्यवसाय जसे ज्याप्रमाणे चालू असतात, अगदी छोट्याशा काडीपेटीपासून अगरबत्तीपासून ते कपड्या लत्त्यापर्यंत, धनधान्यापर्यंत सगळ्यांच्या व्यवसायाला दिवाळी असते. मग फटाका जोपर्यंत वाजत नाही तोपर्यंत दिवाळी खऱ्या अर्थानं साजरीच होत नाही.
पूर्ण झाले असेल.
फटाक्यावर निर्बंध टाकले जातात, फटाका वाजवू नका म्हणतात, पण ज्या वेळेला फटाका वाजवू नका म्हणतात त्यावेळेला फटाका वाजल्याशिवाय काहीतरी शुभ घडले, अशुभ गोष्टीला कुणीही फटाका वाजवत नाही. त्यामुळं शुभ गोष्ट घडायची म्हटलं तर मग फटाका हा वाजलाच पाहिजे. आणि फटाका जोपर्यंत वाजत नाही तोपर्यंत दिवाळी साजरी केल्यासारखं वाटत नाही. सातारकरांना आम्हाला या दिवाळीच्या दृष्टीनं एक आव्हान असं करायचं की सातारा फटाका असोसिएशनने तुमच्या बालगोपालांसाठी, तुमच्या सर्वांसाठी दिवाळीची रौनक वाढवण्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे फटाके या ठिकाणी खरेदीसाठी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. आपण सर्वांनी या दिवाळीचा आनंद द्विगुणित करा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करीत असताना फटाका स्टॉलला भेटी देत असताना आपण जास्तीत जास्त आपणाला आनंद कसा लुटता येईल त्यासाठी आम्हाला सर्वांना सहकार्य करा. मगाशी गुरुच्या गप्पामध्ये आपण एक मुद्दा उपलब्ध केला की विदर्भ मराठवाडा या ठिकाणी
आसमानी संकट
आसमानी संकट आलेलं आहे. या सातारा फटाका असोसिएशननी पहिल्यापासून एक बांधिलकी ठेवली आहे. कोरोनाच्या अगोदरसुद्धा असंच एक आसमानी संकट आलं होतं, त्यावेळेलासुद्धा आमचा प्रत्येक स्टॉलधारक आमच्या विक्रीमधला जो आम्हाला नफा झाला होता त्यातला 10% 15% प्रत्येकाने बाजूला काढला, 20% आणि त्या नफ्यातून आम्ही त्यावेळेला धनधान्य, कपडे लत्ते जे जे आम्हाला पाठवता आलं ते ते आम्ही पाठवलं.
होय, मदत केली,
कोरोनाच्या काळातसुद्धा आम्ही कुठं मागं हटलो नाही. जसं सगळीकडून जसं मदतीचा ओघ होता त्यावेळेला सातारा फटाका असोसिएशनने सुद्धा कोरोनाच्या काळात प्रचंड मदत पाठवली.
मदत केली
यावेळेसुद्धा आसमानी संकट आहे. आमच्या फटाका असोसिएशनचे अध्यक्ष श्री दीपक शिंदे यांनी आमच्या परवा स्टार्टच्या मीटिंगमध्ये सूचना केली की आसमानी संकट आलेलं आहे.
अध्यक्ष.
आसमानी संकटामध्ये सुद्धा माणूस, शेतकरी उभा राहतोय, नागरिक उभा राहतोय, व्यवसायाच्या माध्यमातून एकमेकांना मदत होती आहे. आपलं कर्तव्य म्हणून आपण सातारा फटाका असोसिएशनच्या वतीनं आपले सगळे स्टॉल वगैरे उरकून झाल्यानंतर आपण सुद्धा काहीतरी मदत पूरग्रस्तांना करायची हे आम्ही अगोदरच ठरवलेलं आहे.
नक्कीच. नाही, मला आता फक्त जाता जाता सांगा की आपल्या या इथं नेमके किती स्टॉल आहेत आणि आपली नेमकी वेळ किती असणार आहे, म्हणजे नागरिकांना ते सोयीचं होणार आहे. हां,
साधारण 45 फटाका स्टॉल या ठिकाणी उभारलेले आहेत. याच्यामध्ये A, B, C असे 3 झोन केले आहेत.
बरं, हां,
या एमध्ये 15, बीमध्ये 15 आणि सीमध्ये 15 असे 45 स्टॉल आम्ही उभे केलेले आहेत. साधारण सकाळी 11 ते रात्री 11 या वेळेपर्यंत फटाका विक्री होत असते. या निमित्तानं आम्हाला जिल्हाधिकारी आणि माननीय पोलीस अधीक्षक यांना एक विनंती करायची आहे की दरवर्षी थोडंसं होतं आहे कसं की साताऱ्यातला व्यापारी वर्ग हा आपली दुकानं रात्री दिवाळीनंतर 10 नंतर बंद केल्यानंतर मार्केटला येतो शेवटच्या 2-3 दिवसात.
हां, बरोबर
कारण त्या व्यापाऱ्याला मग तो धान्य विक्रेता असो, कपडा विक्रेता असो, स्टेशनरी विक्रेता असो, हा दुकानदार ज्या वेळेला संपूर्ण दिवाळीचे गिऱ्हाईक रात्री 10ला संपेल त्यावेळेला शेवट तो कुटुंबासह आमच्या इथं फटाका खरेदीसाठी येतो.
बरोबर, सर्व व्यावसायिकांना खरं आहे,
आम्हाला कलेक्टर साहेबांना आणि पोलीस अधीक्षक साहेबांना आम्हाला तसंच इथल्या लोकप्रतिनिधींना आम्हाला विनंती करायची की ते 2-4 दिवस आहेत ते रात्री जरा 11 नंतर आपलेच सातारकर खरेदीसाठी येत असतात.
खरेदीसाठी वेळ वाढ. खरं आहे.
दिवसभर ग्रामीण भागातली लोकं खरेदी करून जातात.
कौटुंबिक लोक आपली मुलंबाळं घेऊन ते खरेदी करून जातात, पण व्यापारी वर्गाला रात्री येण्याशिवाय पर्याय नसतो. तर थोडंसं रात्री आम्हाला सवलत देण्यात यावी आणि रात्री 11 नंतर सातारकर फटाके खरेदीला आल्यानंतर त्यांना आम्हाला खरेदी करता यावी यासाठी आम्हाला थोडंसं हे बंधन शिथिल करावं.
तर शासनानं GR काढलाय की 24 तास दुकानं उघडी.
होय.
हां, आणि शासनानं आत्ताच कळलं की 24 तास दुकानं उघडी ठेवा असा GR काढलेला आहे.
हो, मग ते आस्थापनांसाठी दिलेला आहे, असं आपल्याला स्वतंत्र स्टॉलसाठी अद्याप त्याच्या गाईडलाईन्स नाही आहे, पण हरकत नाही.
हां, त्या अनुषंगानं आमची विनंती आहे की
हां,
आस्थापना ते पण व्यापारी आहेत, आम्ही पण व्यापारी.
हां.
आणि गप्पा परिवारामध्ये खरं तर नेहमीच आपण वेळोवेळी सातारा शहरातील महत्त्वपूर्ण ज्या घटना घडामोडी आहेत त्या प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन आपण त्याचं वृत्तांकन करत असतो, त्या संबंधित अधिकाऱ्यांशी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत असतो. आज सातारा फटाका असोसिएशनचे अध्यक्ष दीपक शिंदे आणि एकूणच आपले सर्व आंबेकर साहेब आहेत आणि त्यांची सर्व इथं पदाधिकारी मंडळी आहेत. खरं तर सातारा शहरवासियांसाठी ही एका जागी सेवा देणारी मंडळी आहेत. त्यांनी अत्यंत चांगले मुद्दे सांगितलेले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं जरी सातारा शहर किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये असतील तर ते सगळे ऑथोराइज्ड सदस्य आहेत, ही एक महत्त्वपूर्ण बाब सांगितली. जे चुकीचे आहेत, जे सदस्य नाही आहेत मात्र बेकायदेशीरपणे करतात त्यांच्यावरती पोलीस प्रशासनानं जरूर कारवाई करावी. जे नियमाचं पालन करत नाही त्यांच्यावरती कारवाई व्हावी. मात्र एका ठिकाणी सुरक्षितरित्या फटाके खरेदी करण्यासाठी आता हे सर्व सातारा फटाका असोसिएशन सज्ज झालेलं आहे. सातारकरांना गुरुच्या गप्पांमधून आपण या मंडळीशी संवाद साधला, त्यांनी आपल्याला त्यांच्या कामातला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानूयात. त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट देखील सांगितली की सध्या आसमानी संकट जे महाराष्ट्रावरती ओढवलेलं आहे या अनुषंगानं हा कार्यक्रम त्यांचा फटाका विक्रीचा झाल्यानंतर ते काही पुला पुलाची मदत बांधिलकी म्हणून करणार आहेत अशी त्यांची याआधीची पण त्यांनी भूमिका सांगितली. हा आवर्जून सांगण्याचं काम आपण केलेलं आहे. या सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.